CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संबंधित अधिकार्यांसहीत राज्य सरकारवर हत्येचा गुन्हा नोंदवण्याची संभाजी ब्रिगेडची मागणी. कैलास नागरेंची आत्महत्या नसून व्यवस्थेने केलेली हत्या, शेतकरी नेते जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील म्हणाले. होळीच्या पूर्वसंध्येला बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुका शिवनी आरमाळ येथील आदर्श युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांनी आत्महत्या केली. कैलास नागरे यांनी गेले अनेक दिवसांपासून खडकपूर्णा प्रकल्पातून परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी हक्काचं पाणी उपलब्ध व्हावे यासाठी लढा पुकारला होता. त्याचाच भाग म्हणून गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये कैलास नागरे यांनी सहा दिवस उपोषण देखील केले होते. तेव्हा शासनाच्या मदतीने त्यांच्या मागण्या तात्पुरत्या स्वरूपात मान्य करून त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिले होते. परंतु त्यानंतर नागरे यांनी प्रशासनाला स्मरणपत्र देऊनही प्रशासनाच्या वतीने काहीही क्रिया दिसली नाही. त्यामुळे प्रशासनाच्या उदासीनतेमुळे नैराश्यात गेलेल्या कैलास नागरे यांनी आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल उचलले. प्रसंगी संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांनी शिष्टमंडळासहित त्यांच्या परिवाराला भेट देत प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला व गांभीर्य लक्षात घेता त्वरित नागरे यांच्या कुटुंबियांना भक्कम आर्थिक मदत तसेच एका सदस्याला शासकीय सेवेत समाविष्ट करून न्याय देण्यात यावा व संबंधित अधिकाऱ्यांसहित राज्य सरकारवर हत्येचा गुन्हा नोंदवण्याची निवेदनाद्वारे राज्यपाल यांच्याकडे उपविभागीय पोलीस अधिकारी देऊळगाव राजा यांच्यामार्फत मागणी केली. त्याचबरोबर सरकार शेतकऱ्यांसंबंधित समस्यांविषयी अशीच वेळ काढू व उदासीन भूमिका घेत असल्यामुळेच दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या घडत असल्याच्या भावना पांडुरंग पाटील यांनी व्यक्त केल्या. तसेच सदरच्या घटनेबाबत त्वरित व योग्य कार्यवाही न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाभर आंदोलन करणार असल्याचं नमूद केले व त्यातून उद्भवणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेस पूर्णपणे शासन, प्रशासन व सरकार जबाबदार राहील असा इशारा सुद्धा निवेदनातून देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेड सामाजिक किसान आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष आखाडे, तालुका कार्याध्यक्ष नितीन वैराळ, सदस्य कपिल वैराळ, धीरज वैराळ आदींसहित पदाधिकारी व परिसरातील शेतकरी उपस्थित होते. तसेच कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत लढा लढणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.